त्या हा जो नवीन रस्ता ज्या कंपनीला वर्ग करण्यात आला ईगल इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांच्याकडून सुद्धा अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली की जो फंड ज्या पद्धतीने मिळायला पाहिजे त्या त्या फंड मिळत नसल्याने कामाला वेग मिळत नाही, हे खरं आहे का? नेमकी काय प्रश्न आहे?
त्यांनी साधारण एक आठ साडेआठ किलोमीटर काम केलेलं आहे. थोडेफार त्यांचे बिलं प्रलंबित आहेत, त्या बाबतीत आम्ही शासनाकडे निधीची मागणी केलेली आहे आणि तो पण प्रश्न लवकर सुटेल. त्यांचं पण काम वेगाने सुरू होईल आणि साधारण पुढच्या पावसाळ्यात आपल्याला परत असे त्रास होणार नाही याची मी स्वतः ग्वाही देतो.
आभारी आहोत.
आजचं जे आंदोलन सुरू आहे, सकाळपासून गेले सात आठ तास आंदोलन सुरू राहिले, ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्या आता काय पूर्ण झालेल्या आहेत का, त्यांचं कसं आहे?
त्या मागण्या पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. याच्यासाठी मगाशी भाऊने सांगितल्याप्रमाणे जिल्हाधिकारी साहेबांनी पण त्याच्यात हे घेतलेलं, त्यांनी पण पत्र दिलेलं आहे आणि त्यातल्या ज्या काही मागण्या शासन स्तरावरच्या होत्या त्या बाबतीत शासन स्तरावर कळवण्यात आलेलं आहे आणि त्या मागण्या लवकरच मान्य होतील.
जोरात बोला जरा.
झाल्यासारख्याच आंदोलनात ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या ऑलमोस्ट पूर्ण झालेल्या आहेत. त्यातल्या काही मागण्यांना शासन स्तरावरून मंजुरी लागते, त्या बाबतीतही पाठपुरावा झालेला आहे, त्याही मागण्या पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. आणि रस्त्याच्या दुरुस्तीबाबत सुद्धा इथं पाच टीम्स आपण बनवलेल्या आहेत. प्र प्रत्येकी पाच किलोमीटरला टीम्स बनवलेल्या आहेत. त्याच्या एक व्हॉट्सअप ग्रुप पण बनवणार आहे. जसे जसे तक्रार येतील त्या पद्धतीने पण आपण त्याला इमिजिएटली अटेंड करण्याच्या सूचना इथल्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आलेल्या आहेत.
संघटनेच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या की जे ठेकेदार आहेत, जे ब्लॅक लिस्टेड जे विधानसभेत प्रश्न उठवला गेला होता तो अजून म्हणजे ज्या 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 कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा ठेकेदार असतील त्यांच्यावरती ब्लॅक लिस्टेड कधी करणार, ही जी मागणी होती ती काय नेमकी?
तो प्रस्ताव आमचा पुनश्च आम्ही आज सादर करत आहोत. आत्ता बघा भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आधी पण आपला प्रस्ताव गेला होता, आम्ही पुनश्च तो प्रस्ताव सादर करत आहोत आजच्या आंदोलनातल्या मागणीनुसार.
सध्या हा जो नवीन रस्ता ज्या कंपनीला वर्ग करण्यात आला ईगल इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांच्याकडून सुद्धा अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली की जो फंड ज्या पद्धतीने मिळायला पाहिजे त्या त्या फंड मिळत नसल्याने कामाला वेग मिळत नाही, हे खरं आहे का? नेमकी काय प्रश्न आहे?
त्यांनी साधारण एक आठ साडेआठ किलोमीटर काम केलेलं आहे. थोडेफार त्यांचे बिलं प्रलंबित आहेत, त्या बाबतीत आम्ही शासनाकडे निधीची मागणी केलेली आहे आणि तो पण प्रश्न लवकर सुटेल. त्यांचं पण काम वेगाने सुरू होईल आणि साधारण पुढच्या पावसाळ्यात आपल्याला परत असे त्रास होणार नाही याची मी स्वतः ग्वाही देतो.
आभारी आहोत.